त्रुटीचा अजिबात वापर न करता अगदी परफेक्ट काळपट न होता अगदी पांढरे शुभ्र अशी लाल न पडता अगदी परफेक्ट कमी तेलकट अजिबात तेलकट न होता अगदी छान असे आपण चिप्सची रेसिपी बघणार. तर तुम्ही बघू शकाल अगदी कापसासारखे पांढरे शुभ्र असे आपले बटाट्याचे चिप्स हे तयार झाले. आज आपण बटाट्याचे चिप्स सोबतच त्याच बटाट्यांपासून चिप्स तयार करून लगेचच त्याच पाण्यापासून starch कसा तयार करून घ्यायचं ते आज आपण बघणार. तर तुम्ही बघू शकाल आज आपण बटाट्याचं चिप्स देखील बनवलं आहे आणि त्याचसोबत starch देखील बनवला आहे. चला आपण लगेच कशा पद्धतीने दोघी वस्तू बनवायचं सुरुवात करूया. बटाट्याचे चिप्स बनवण्यासाठी इथे मी वजनाला बरोबर तीन किलो बटाट्यांचा वापर करते. आता आपल्याला कितपत बनवायचे त्यानुसार आपण बटाटे घेऊन सर्वात प्रथम आपण बटाटे न धुताच आधी आपण याचं साल हे काढून घेणार आहोत. तर आपण साल काढण्याच्या मशीनने आता आपण संपूर्ण बटाट्यांचं अगदी व्यवस्थित साल हे काढून घ्यायचं. अजिबात आपलं साल हे राहता कामा नये. जर आपले साल किंवा डाग असे बटाट्यांना राहिले तर त्यामुळे आपल्या बटाट्यांचा कलर बदलतो, चिप्स देखील आपले काळपट आणि तळताना लाल देखील होण्याची शक्यता असते. म्हणून व्यवस्थित संपूर्ण बटाट्याचं साल आणि जे काही डाग असतील ते सुरीच्या सहाय्याने व्यवस्थित त्यांना आपण काढून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण संपूर्ण बटाट्यांचं साल आणि जे काही डाग असतात किंवा खराब भाग असतो तो आपण ह्या पद्धतीने आपण काढून घ्यायचं. आता मी संपूर्ण असं संपूर्ण बटाट्यांचं काढून घेणार आहे आणि आता एक बटाट्याचं आपलं काढून झालं आहे. त्यानंतर लगेच हा काढून घातला काढून झालेल्या बटाट्याचं लगेच त्याला पाण्याने व्यवस्थित चोळून धुवून घ्या आणि लगेच त्याला मग आपण पाण्यामध्ये काढून ठेवले. संपूर्ण बटाट्यांचं साल काढून झाल्यानंतर हाताने चोळून लगेच दोन ते तीन पाण्याने आपण यांना स्वच्छ धुवून घेणार. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून झालेले बटाटे आपण साईडला ठेवून लगेचच चिप्स करायला घेऊया. चिप्स बनवण्यासाठी लगेच मी एक पसरट भांडं म्हणजे परात घेते. परातीमध्ये अगदी भरपूर असं स्वच्छ पाणी घेतले आणि त्या पाण्यामध्ये आपण आता बटाट्याचं चिप्स हे तयार करून घेणार आहोत. अगदी जोराने आपण प्रेस देत आता आपण बटाट्याचा चिप्स तयार करून घेणार आहोत. जर हलक्या हाताने आपण बटाट्याचे चिप्स तयार करून घेऊ तर अगदी पातळ असेच आपले बटाट्याचे चिप्स तयार होतात. म्हणून थोडंसं हाताला जोर देऊन आपण अशाच पद्धतीने एकसारखे बटाट्याचे चिप्स हे तयार करून घ्यायचे. हलक्या हाताने जर आपण बटाटे प्रेस करत चिप्स बनवले तर त्यामुळे अगदी पातळ असे आपले चिप्स तयार होतात. संपूर्ण एका बटाट्याचं मी चिप्स तयार करून घेतले. राहिलेला जो काही भाग असतो तो आपण आता फेकून न देता किंवा आपण कधीतरी म्हणजे फेकत तर कधीच नाही पण भाजी बनवून घेतो, पण आज आपण भाजी न बनवता त्यापासून अगदी छान असं बटाट्याचं starch बनवणार आहोत. तर लगेच संपूर्ण तुम्ही चिप्स बघू शकाल एकसारखे आपले अगदी छान चिप्स तयार झाले, कुठेही बारीक न होता अगदी परफेक्ट चिप्स तयार झाले. लगेच हे उरलेला बटाट्याचा भाग मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्यानंतर आता आपलं परातीमध्ये पूर्णपणे चिप्स भरेपर्यंत आपण आता यामध्ये चिप्स तळून घेतले. आता लगेच हे बटाट्याचे चिप्स दुसऱ्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला दुसरे बटाट्याचं पुन्हा आणखी चिप्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे लगेच दुसऱ्या भांड्यामध्ये आपण हे उरलेले बटाट्यांचे चिप्स काढून घेतले आणि नंतर हे पाणी फेकून न देता त्याच पाण्यामध्ये पुन्हा आपण आणखी उरलेले बटाट्यांचे चिप्स हे तयार करून घेणार आहोत. अशाच पद्धतीने संपूर्ण बटाट्यांचे मी चिप्स तयार करून घेतले. लगेच दोन भांड्यांमध्ये काढून यांना कमीत कमी मी सात ते आठ पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतले. त्यामुळे आज आपल्याला अजिबात त्रुटी वापरण्याची गरज भासणार नाही. आज आपण अजिबात त्रुटी न वापरता अगदी परफेक्ट पांढरं शुभ्र असे चिप्स हे तयार करणार आहोत. त्यामुळे फक्त तुम्ही अगदी भरपूर अशा पाण्याने बटाटे स्वच्छ धुवून घ्या, त्याच्यामुळे त्याच्यातला संपूर्ण टाच हा निघून जातो आणि त्यामुळे अगदी छान पांढरं शुभ्र लाल न होता अगदी छान असे आपले बटाट्याचे चिप्स हे तयार होतात. लय अगदी भरपूर पाण्यामध्ये आपण यांना आता रात्रभर भिजत ठेवणार आहोत. आता आपले चिप्स तयार झाले. त्यानंतर आपण एकाच परातीच्या पाण्यामध्ये संपूर्ण चिप्स हे तयार करून घेतले. तर ते पाणी बघू शकाल अगदी लालसर असं तयार झाले आणि त्याच्यातला जो काही टाच असतो तो पूर्णपणे खाली बसलाय. आता हे वरचं खराब पाणी आपण एका कढईमध्ये काढून त्या पाण्याला फेकून देणार आहोत. याचपासून आपण बटाट्याचं पीठ म्हणू शकतो, बटाट्याचं पीठ आपण तयार करून घेणार आहोत. तर आपण हे पाणी वाया न जाऊ देतात आज आपण त्या बटाट्यांच्या पाण्याचा तो जो काही टार्च असतो त्याच्यापासून आपण आज त्याचं पीठ तयार करून घेणार आहोत. हे खराब पाणी आता आपण फेकून देणार आहोत आणि आता हा जो टार्च आहे त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण याला देखील थोडं साईडला ठेवून देऊ आणि जे आपले उरलेले बटाटे तुकड्यांना लगेच आपण आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण यांना काढून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर अगदी थोडंसं पाणी घालून मिक्सरला अगदी बारीक आपण याला बटाट्याला फिरून घ्यायचं. जेवढं जास्ती शक्य तेवढं बारीक आपण फिरून घ्यायचं. त्यामुळे एकाच वेळेस आपली अगदी छान पेस्ट तयार होईल आणि लगेच याला यामध्ये मिक्स करून घेऊ. याला व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडेसे बटाट्याचे जाडसर असे तुकडे आहेत, त्यामुळे आपण याला एका चाळणीच्या सहाय्याने हे पाणी गाळून घ्यायचं. उरलेले बटाटे आणखी हे तुकडे त्यांना पुन्हा आणखी मिक्सरला बारीक फिरून अशाच पद्धतीने चाळणीने गाळून अशाच पद्धतीने अगदी छान असं आपण याची पेस्ट तयार करून घेतली. लगेच अगदी भरपूर पाणी घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याला व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर लगेच आपण याला साईडला ठेवून पुन्हा अर्धा तासानंतर याच्यातला संपूर्ण जो काही बटाट्याचा चीक असतो तो खाली बसतो आणि जे खराब पाणी असतं ते वरती राहतं. तर बघू शकाल अशा पद्धतीने वरती राहतं हे पाणी. हे पाणी आणखी आपण काढून घेणार आहोत आणि हे खराब पाणी फेकून देऊन आणि पुन्हा याच्यामध्ये अगदी भरपूर पाणी टाकून त्याला व्यवस्थित चिकाला आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तो चीक पुन्हा आणखी खाली बसतो आणि जे काही खराब पाणी असतं ते वरती येतं आणि त्यामुळे अगदी छान पांढरं शुभ्र असं आपलं बटाट्याचं पीठ किंवा तो टार्च असतो तो अगदी छान पांढरं शुभ्र असा तयार होतो. दोन ते तीन वेळेस तुम्ही करून घ्या, त्यामुळे अगदी छान असा आपला टार्च हा तयार होईल. तर याच्यामध्ये मी आणखी एक ते दोन ग्लास पाणी घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. झाकण ठेवून आता दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवते अगदी छान असा आपला पांढरं शुभ्र असं आपलं पीठ टार्च हा तयार झालाय. तर अगदी स्वच्छ असं पाणी वरती आलंय म्हणजे अगदी परफेक्ट असा आपला टार्च हा तयार झालाय. जे काही संपूर्ण पाणी होतं ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेतले आणि फक्त बटाट्याचा चीक आता आपला उरला आहे. ह्या चिकाला आपण पुन्हा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तर बघू शकाल अगदी कडक असा आपला अगदी छान चीक तयार झाला आहे. त्यानंतर लगेच याच्यामध्ये पुन्हा आणखी थोडंसं आपण पाणी घालून याचं थोडंसं अगदी सैलसर असं बॅटर तयार करून घेणार आहोत. जास्तीही पाणी घालू नका, त्यामुळे सुकायला जास्ती दिवस देखील आणि वेळ देखील लागेल, म्हणून अगदी थोडंसं पाणी घाला, सैलसर होईल इथपर्यंत यामध्ये पाणी घालून लगेच आपण एका पसरट भांड्यामध्ये किंवा अशा पद्धतीने प्लेटमध्ये आपण हा संपूर्ण टार्स काढून घ्यायचा आणि याला उन्हामध्ये आपण एक दिवसभर सुकून घेणार आहोत. फॅन खाली ठेवलं तरी एका दिवसात हा अगदी सहज सुकून होतो. तर लगेच याला मी व्यवस्थित पसरून आता उन्हामध्ये एक दिवसासाठी सुकवायला ठेवते. चिप्स आपण बनवणार आहोत, त्यासाठी तुम्ही बघू शकाल अगदी रात्रभर पांढरं शुभ्र असे आपले चिप्स तयार झाले. त्यानंतर यांना आपण अगदी थोड्या वेळासाठी गरम पाण्यामध्ये उकळून घेणार आहोत, म्हणजे शिजून घेणार आहोत. तर हे पुन्हा आणखी एक ते दोन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊया. तर मी आता पुन्हा यांना एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर यासाठी लागणारं पाणी आपण लगेच गॅसवरती गरम करायला ठेवूया. तर मी अगदी पसरट मोठ्या भांड्यामध्ये गॅसवरती पा पातेल्यामध्ये पाणी हे गरम करून घेतले. जे काही आपल्याकडे भांडं असेल पसरट अगदी मोकळं असं भांडं घ्या, त्यामुळे अगदी एकसारखे चिप्स आपल्याला व्यवस्थित शिजवता येतात. लगेच याच्यामध्ये मी तीन ते चार चमचे मीठ हे टाकून घेतले. आता आपल्याला कितपत खारसट किंवा कसं चवीनुसार आपण यामध्ये मीठ हे घालून घेऊया. तर लगेच मीठ आपण व्यवला व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून संपूर्ण मीठ एकसारखं व्यवस्थित पाण्यामध्ये ते विरघळेल आणि पाणी अगदी छान उकळू यायचं. गार पाण्यामध्ये चिप्स टाकू नका, त्यामुळे देखील आपल्या चिप्स हे लालसर होण्याची शक्यता असते. पाणी हे मी आता अगदी छान असं गरम होऊ दिलं आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण आता तयार करून घेतलेले चिप्स आपण टाकून घेणार आहोत. तर यामध्ये जेवढे आपल्याला मोकळे असे चिप्स बसतील तेवढेच चिप्स टाका, अगदी जास्तीचे चिप्स घालू नका, त्यामुळे ते एकसारखे शिजत नाही आणि अगदी छान असे आपले चिप्स पांढरे शुभ्र तयार होत नाही. तर चिप्स हे टाकून घेतले. त्यानंतर लगेच चमच्याच्या सहाय्याने आपण व्यवस्थित मिक्स करत आपण एकसारखे फक्त तीन ते चार मिनटं आपण ह्या चिप्सला पाण्यामध्ये शिजून घेणार आहोत. अगदी जास्ती ओव्हर कुक वगैरे अजिबात करून घ्यायचं नाही. संपूर्ण प्रोसेस आपण आता मंद गॅसवरती करणार आहोत, म्हणून अजिबात आपले चिप्स हे जास्तीचे शिजणार नाही आणि अगदी छान असे आपले चिप्स हे तयार. बरेचसे जण काय करतात, गरम पाण्यामध्ये जास्ती वेळ ठेवतात, त्यामुळे ते जास्ती शिजून जातात आणि ज्यावेळेस टाकतो त्यावेळेस देखील त्रास होतो. बघू शकाल हलकासा आपला चिप्सचा कलर बदलला आहे, म्हणजे अगदी परफेक्ट असे आपले चिप्स हे तयार झाले. लगेच आपण आता गॅस हा बंद करून द्यायचा, म्हणजे आपली जी कुकिंग प्रोसेस आहे ती लगेचच बंद होते. अगदी परफेक्ट आपले चिप्स तयार होतात. लगेचच मी एका चाळणीच्या सहाय्याने हे चिप्स आता आपण पाण्यातनं काढून लगेचच दुसऱ्या चाळणीमध्ये काढून घेणार आहोत, जेणेकरून ते लगेचच गार होतील आणि ती जी काही प्रोसेस आहे त्यांची ती लगेचच म्हणजे शिजण्याची प्रोसेस असते ती लगेचच ती बंद होते. त्याच्यातलं संपूर्ण गरम पाणी हे चाळणीतनं लगेचच खाली हे गळतं. तर साईडला मी एक चाळणी घेतली, त्याच्या खाली एक एक कढई ठेवली, जे काही गरम पाणी असेल ते त्यातनं गळून जाईल. तर लय अशाच पद्धतीने आपण आता संपूर्ण चिप्स हे काढून घेत आहोत. अजिबात आज आपण त्रुटी वगैरे न वापरता अगदी पांढरे शुभ्र अगदी सोप्या पद्धतीने अगदी परफेक्ट असे चिप्स तयार करणार आहोत. अशाच पद्धतीने आता संपूर्ण चिप्स आपण तयार करून घेणार आहोत. हेच पाणी आपण दुसऱ्या चिप्ससाठी देखील वापरणार आहोत. फक्त अगदी थोडंसं मीठ टाकून घ्या, ते व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि लगेच आपण याच्यामध्ये पुन्हा दुसरे चिप्स टाकून ह्याच पद्धतीने फक्त दोन तीन ते चार मिनिटं आपण मंद आचेवरती यांना उकळून घेणार आहोत. संपूर्ण चिप्स आपण उकडून घेतले. त्यानंतर हलकेसे गार झाल्यावरती लगेच आपण आता यांना पॉलिस्टरच्या साडीवरती किंवा कुठल्याही कापडावरती आपण टाकून घेऊया. म्हणजे पॉलिस्टरचं, फक्त कॉटनच्या कापडावरती टाकून घेऊ नका. जर कॉटनवरती आपण चिप्स घातले तर आपले चिप्स हे चिपकून जातात आणि ज्यावेळेस काढतो आपण त्यावेळेस थोडा त्रास होतो आणि त्यामुळे ते तुटतात. म्हणून अशाच पद्धतीने आपण साडी किंवा पॉलिस्टरची ओढणी किंवा कुठल्याही कापडावरती आपण टाकून घेतलं तरी काही हरकत नाही. तर संपूर्ण आपण एक एक आता घेत आपण चिप्स हे संपूर्ण आपण फॅन खाली टाकून घेणार आहोत. दोन ते तीन तास सर्वात प्रथम फॅन खाली सुकून घ्या, त्यानंतरच उन्हामध्ये टाकून संपूर्ण मी आता चिप्स हे टाकून घेतले आणि दोन ते तीन तास मी फॅन खाली अगदी छान अर्धवट असे चिप्स हे सुकून घेतले. लगेच आपण आता यांना आता जमा करून घेऊया. संपूर्ण चिप्स हे आता आपण व्यवस्थित आता मी जमा करून घेतले. त्यानंतर यांना आपण आता उन्हामध्ये सुकून घेणार आहोत. बघू शकाल अगदी छान असे पांढरे शुभ्र असे आपले चिप्स हे तयार झाले. लगेच यांना मी उन्हामध्ये एक दिवस वाळून घेतले तर अगदी छान असे आपले परफेक्ट, कुठेही काळे वगैरे कुठेही अजिबात कलर न बदलता अगदी परफेक्ट असे आपले एकसारखे चिप्स हे तयार झाले. आता आपले चिप्स हे सुकून तयार झाले. लगेच आपण यांना तळून बघूया. तळण्यासाठी इथं साईडला गॅसवरती मी कढईमध्ये तेल हे गरम करून घेतले. लगेच आपण करून घेतलेले चिप्स घालून लगेचच आपले चिप्स हे तळून परफेक्ट पांढरे शुभ्र असे तयार. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर अजिबात तेलकट वगैरे कुठेही काळपट किंवा लाल न पडता अगदी पांढरं शुभ्र कापसासारखे अगदी परफेक्ट, अजिबात कडक वगैरे न होता अगदी छान मऊसूत असे म्हणजे खुसखुशीत असे आपले चिप्स हे तयार झाले. आता आपले चिप्स तयार झालेले साईडला आपले जे कॉर्नफ्लॉवर सॉरी आपलं जे starch होता तो देखील अगदी छान उन्हामध्ये सुकून चीक हा तयार झाला आहे. आता आपल्याला अगदी थोडेसे जाडसर असे खडे दिसत आहेत म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून मिक्सरवरती फिरून याचं पावडर आपण तयार करून घ्यायचं. अगदी परफेक्ट असं आपलं पावडर हे तयार झालं. आपण याला वेगवेगळ्या वस्तूंमध्ये म्हणजे आपण जे पदार्थ बनवतो त्याच्यामध्ये टाकून वापर वापरला जातो किंवा फेस पॅक किंवा स्क्रब वगैरे असे वेगवेगळे ठिकाणी आपण यांना वापरून घेऊ शकतो. अगदी परफेक्ट असा आपला बटाट्याचा starch तयार आहे.